नमस्कार मैत्रिणींनो, साडी कितीही जुनी झाली तरी ती फेकून द्यायची इच्छा कधीच होत नाही. म्हणजे एखादी साडी आता काढून टाकायची असा विचार आपण केला तरी किमान चार पाच महिने ती साडी आपण पुन्हा एकदा कपाटात जपून ठेवतो. प्रत्येक साडीसोबत आपल्या आठवणी जोडवले जोडलेल्या असतात. त्यामुळे अनेकदा अशा साड्या कपाटात तशाच पडून राहतात. त्या साड्या तशाच पडू न देता त्याच साड्यांना नवीन लूक देता आला तर? जर तुमच्या कपाटातही महागड्या आणि आवडीच्या साड्या असतील तर त्यांना बाहेर काढा आणि नव्याने उपयोगात आणा. जुन्या साड्यांपासून नवीन ड्रेस शिवा. जुन्या साड्यांपासून मस्त दुपट्टे शिवू शकता. एखाद्या हेवी साडीचा सुंदर काठ असेल आणि तुम्ही ती नेसत नसाल तर तिचा सुंदर दुपट्टा शिवता येईल. एखाद्या प्लेन ड्रेसवर तो दुपट्टा वापरता येईल. दुपट्टा साधारण एक ते दीड मीटर इतका ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याच्या काठाला लेस लावता येईल. हे दुपट्टे कायम ट्रेंडमध्ये असतात, त्यामुळे छान उपयोग होईल. साडीपासून तुम्हाला आणखी कुर्तेसुद्धा तयार करता येऊ शकतात. तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कुर्ते शिवता येतात. आता तुम्ही कोणत्या पॅटर्नचे कुर्ते पाहिजे त्यानुसार साडी वापरू शकता. अनारकली किंवा फ्लोई ड्रेससाठी तुम्ही शिफॉन साडी वापरू शकता. अस्तर लावून ड्रेस शिवावा लागेल. याशिवाय तुम्ही ट्रॅडि ट्रॅडिशनल कुर्ते शिवू शकता. साडीचे गाऊनसुद्धा खूप छान दिसतात. या साड्यांपासून तुम्ही छान हेवी गाऊन बनवा. यासाठी तुम्हाला पैठणी, पेशवाई, इरकल अशा साड्यांचा वापर करता येईल. पैठणीचा गाऊन शिवायचा विचार करत असाल तर पैठणीची खरी ओळख असते तिचा पदर, कारण तिच्यावर जरतारीचा मोर असतो. त्याचा योग्य वापर करून तुम्हाला मस्त पॅटर्नचा गाऊन तयार करता येईल. सध्या कुर्ता आणि स्कर्ट असा कॉम्बो देखील फारच हिट आहे. यासाठी सिल्क साडी वापरता येईल. साडीपासून सुंदर पंजाबी ड्रेस शिवता येईल. यासाठी तुम्ही कांजीवरम, सिल्क साड्या वापरता येईल. असे ड्रेस तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमाला घालता येतात. त्यामुळे तुम्ही साडीपासून मस्त आवडीनुसार ड्रेस शिवून घेऊ शकता.